हाय फ्रेंड्स, स्वयंपाक करता करता सुचलेली ही झटपट रेसिपी आहे, नक्की बघा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक झालेला होता. चपाती, मटकीची उसळ झालेली होती आणि मला काहीतरी चटपट खायचं होतं, त्यासाठी मग मी काहीतरी चटपट काय बनवणार, तर काही नसताना मी हे सुचवलं आणि छानसुद्धा झालं. रात्रीची एक ते दीड पोळी शिळी होती, त्या पोळीचे मस्त छान तुकडे केले व गरम गरम तव्यावर असे मस्त तेल टाकून भाजून घेतले आणि त्यासोबतच दोन टमॅटो घेतले, मधून कट करून घेतले, ते सुद्धा छान असे वाफवून घेतले. एक दोन एक मिनिट टमाटे छान वाफवून घेतले. त्यानंतर तेल टाकून आणखीन छान होऊ दिले. त्यासोबत त्यात लसणाच्या पाकळ्यासुद्धा टाकल्या आणि त्याला छान मॅशरनी मॅश केलं. त्याच्यासोबत थोडंसं चटपट मसाला टाकला, थोडीशी हळद टाकली आणि थोडासा मिरची पावडर टाकला. छानपैकी आपली टमॅटोची मस्त झटपट चटणी तयार झाली आणि मस्त क्रिस्पी पापडसारख्या चपातीसोबत टमाट्याची चटणी खाल्ली, खूप छान झाली होती. या खायला आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.